मजा नाही, बायको पाहिजे. बायको असणं काही चुकीचं नाही. टाळकऱ्यांना वाटतं एवढा उभा राहिलो 2 तास, घरी गेल्यावर पाय दुखतात का विचारायला बायको पाहिजे. तिच्याशिवाय कोणी आई काय वाईट नाही ना असणं. आमच्या महाराजांना वाटतं एवढा बदड बदड बदडीला फार थंडीत घाम काढला, हात दुखत्यात का विचारायला बायको पाहिजे, माणूस पाहिजे. गायनाचार्यांना वाटतं एवढा गळा काढला, घरी गेल्यावर गळा दाबाय आपलं सॉरी चोळायला बायको असणं काही चुकीचं नाही, असू दे असू दे, असं आहे बायको असं. नारद म्हणले देवाला, देवा बायको. देव म्हणला कर ना तू दे. देव म्हणला मी कुठून देऊ? नारद म्हणले 16,108 आहेत, काय करायचं तुला एवढं 2-4 दे. अरे काय प्रसाद आहे का काय? अरे देव नाही नाही म्हणत बरं, पण मला ना आपल्या बुद्धिमत्तेची क्यू येते, आपण देवाची बरोबरी करावी. बर, आम्ही ज्या परमात्म्याला मानतो तो वासनिक असेल का? कृष्णाची रासलीला ही तुम्हाला आजपर्यंत कळली नाही. कृष्णाच्या रासलीलेमध्ये मोह माया सत्व सामर्थ्याने हरवून जायचं ती रासलीला. 16,100 पोरी कंसाच्या कारावासात होत्या. शनी भगवंताकडे याचना केली, देवा पोरी येत आम्ही परपुरुषाच्या छायेत राहून आलो, लोक चांगलं समजतील आम्हाला, आमचा स्वीकार करेल कोण मोठ्या मनाने? देवा बाईचं आयुष्य म्हणजे काचेचं भांड की रे, फुटलं की फुटलं. स्त्रीनं जगावं तर स्वाभिमानानं, नजर वर करून जगावं. कलंकित जगण्यापेक्षा स्त्रीनं जीव सोडावा, त्याला बाईचा स्वाभिमान म्हणावा. बाई आम्ही स्वाभिमानी आहेत की रे देवा, स्वाभिमानी स्त्री आहेत आम्ही, हिंदू धर्मातल्या स्त्री आहेत आम्ही. असं कलंकित जगणार नाही कृष्ण, असं जगण्यापेक्षा जीव देऊ. कृष्णाने सांगावं, चूक नसताना शिक्षा भेटली तर मी देव कसा? विचारलं तुम्हाला कुणी कोण तुम्ही, ओरडून सांगा जगाला, भगवान श्रीकृष्णाच्या अर्धांगिनी आम्ही. प्रत्येक मुलीला स्वाभिमानानं जगता यावं म्हणून कृष्णानं स्वतःचं नाव लावण्याचा अधिकार दिला. कौतुक वाटतं मला माझ्या देवाचं आणि माझ्या धर्माचं. त्यातल्या एकाही मुलीला माझ्या कृष्णानं साधा स्पर्श सुद्धा केला नाही, तो भगवंत आहे माझा. त्यातल्या एकाही मुलीला कृष्णाने स्पर्श सुद्धा केला नाही. भोग भोगोनी ब्रह्मचारी नवल केवडे केवडे नकडे कान्होबाचे कोडे कृष्ण येतो. हे कायम लक्षात ठेवा. देवाच्या बाबतीत चुकीचे गैरसमज करायचे. आमच्या पोरांनी लय आजकाल स्टेटस माजवलाय राधाकृष्णाचा. खुशाल म्हणतो ती ती पोरगी शिमुडी त्याची, तिला म्हणतो तू माझी राधा मी तुझा कृष्ण. विमल खाणारा कृष्ण.
स्वतःची पात्रता बित्रता बघ ना जरा. RMD खाणारा कृष्ण, जीन्स पॅन्ट वाला कृष्ण, वा भारी नाही का? आणि काय व्यसन करता रे दादांनो? ज्याला स्वतःच्या शरीरावर ताबा नाही त्याला पंढरीचा मालक काय करणार आहे? मला कधी कधी नवल आणि लय पुढच्या पिढीला बी नावं ठेवण्यात मजा नसते. चालू कीर्तनात बिडी फुकली, त्यांना वाटतं मला दिसत नाही, दिसतं फक्त वेळेची वाट बघते मी, पण धूर दिसत नसतो. होय रे दादा. आणि ही असली म्हातारी माणसं कोणा म्हणतात पोरं वाया गेली. ही असली ही कीर्तनात बिड्या फुकतात आणि पोरं वाया गेली. म्हातारी माणसं लय पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाड आत गेली म्हणून पोरं वाया गेली, उगाच थोडी गेली. त्यांनी जे बघितलं त्यांनी ती केलं. हे म्हणलं आता बापच वळतोय, आपल्याला काय द्यावं? लेकरा बापाचं अनुकरण करतात बाबा. आता जीव आपला जीव म्हातारा झालाय, दिसत नाही आपल्याला, चालवत नाही, बोलवत नाही, आता तरी भजन करावं. मारुतीच्या मंदिराच्या वाटेवर पत्ते खेळतो, ब्रह्मचारी मारुतीला रांगी दाखवतो, हे गुणाचं फक्त पोरच नाही. आता या म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसून आजकालच्या काय पोरी आहेत का, यांना काय लाज आहेत होय, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं, किती कष्ट केलं, यांना काय झळ आहे, सगळं आयतं भेटलं. हो ग माय, मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही आता काय करता? तुम्ही आता मिसरी चळता. तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भगर वास त्या मिसरीचा. त्याच तोंडानं मचा मचा मुक घेते त्या नातवाच. राग आला तरी उद्या, पण जी जी सासू मिसरी लावती तिच्याकडं नातू द्यायचा नाही. बस तिकडं कोपऱ्यात म्हणायचं. तुझ्या मिसरीमुळे त्याला व्यसनाची सवय लागली म्हणजे पुन्हा त्याला काय अवघड आहे मोठेपणी व्यसन कर नकार दादा, नीट परमार्थ करा. कशाला उगी लय अवघड आहे लोकांचं या विषयाकडे. चल विनंती काय बघा, सगळं शेवटी तुमच्या हातात. तुम्ही जे कराल ते लेकरं करणार. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. हे संस्कार असतात, लेकरं अनुकरण करतात. नारद म्हणले देवाला बायको, लक्षात आहे? नारद म्हणले देवाला बायको, देव नाही म्हणले. देव म्हणले जिथं मी नाही ती तुझी. 16,106 घरे फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही, कारण एकही जागा अशी नाही जिथं देव नाही. जिथे दिसे भूत तिथे मानीचे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाण माझा. माऊलींचं वर्णन आहे, भरला घनदाट हरी दिसे, सगळीकडे परमात्मा. 16,107वं घर जामवंतीचं, अस्वलांची कन्या, सगळ्यात देखणी योगेश्वर भगवान तिचे. नारदाची मनोमन इच्छा त्या भेटाव्या. देव तिच्या संग मायारूपानं फुगडी खेळत होते. शेवटचं घर पट्टराणीचं, पट्टराणी रुक्मिणी आई साहेब तुळशीला पाणी घालत होत्या. नारदांनी पाहिलं.
देव दिसत नाही, एकट्याच दिसतात. नारदाच्या मनात लाडूच फुटला. नारद म्हणले, आलतू फालतू नाही, पटकन आणि चापली. नारदांनी लांबनच हाक मारली, रुक्मिणी. रुक्मिणी माता म्हणल्या, रोज आई साहेब म्हणणारे आज डायरेक्ट रुक्मिणीवर आले, पिसाळे बिसाळे का काय? नारदा नारदा नाही, देवानं सांगितलं जिथं मी नाही तिचा नवरा तू, अशा हिशोबाने मी तुमचा नवरा. नवऱ्याला एकेरी हाक मारायचा नाही असा आपला धर्म. नवऱ्याला इज्जतीत बोलायचं, नारद राव म्हणायचं. रुक्मिणी मातेला कळलं ही भंगलंय, देवानं सुधरवाय पाठवलंय. सगळीच कामं का मुख्यमंत्री करतात का? मग खालचे दोन खुर्चीवर काय उगाच बसवले का? आपलं ते देवाच सांगते माणूस बरं का, ते आपलं खाली काहीतरी आपलं काम द्यावं नाही. मग ते रुक्मिणी मातेकडे उपमुख्यमंत्र्याकडे दिलं होतं. रुक्मिणी माता म्हणल्या, खरंय नारद राव तुमचं, असं बी देवाचं प्रेम माझ्या वाटणीला कमीच येत आहे. तुमचा माझा राजा राणीचा संसार कसला भारी होईल. पण कसं आहे ना नारदराव, मी तुमच्या हाताला धरून या गावात आले, ही परमार्थिक लोक आहेत, काय म्हणतील? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हाताला धरून आली, लोक चांगलं म्हणतील का? लोकांची बायको घेऊन फिरल्यावर लोक चांगलं म्हणतात का? आपली घेऊन फिरायला कोणाच्या बापाची भीती आहे का? घरी गेलो सांगा नवऱ्याला असं ताई म्हणले म्हणा, ते असं असतं, सगळंच मनावर घ्यायचं असतं. मग नारद म्हणले, कसं करावं मग? एक काम करा, आपण विधिवत लग्न करू. मी देवाच्या नावाची माळ काढते, तुमच्या नावाची घालते. मी विधीची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. रुक्मिणी मातेनं गोड बोलून नारदांना अशा कुंडात पाठवलं जे पार्वती मातेनं शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कुणी यात आंघोळ करील त्याचं लिंग प्रवर्तन होईल. अगदी सोपा मराठी शब्द आहे महाराज, लय इंग्लिश मिडियम शिकत जाऊ नका त्या शब्द. सोपा आहे लिंग प्रवर्तन, सोपं करून सांगते. नारद पाण्यात गेले खरं, पण वर आले नाही, वर आले नाही, वर आली. उगाच्या उगा धोत्रातले गेले, लुगड्यात भेटले. चांगले नारायण नारायण करीत होते. चिपळ्या गेल्या, बांगड्या आल्या, शिडी गेली, केस आली, नकली मुरणी ठुशी बोरमाळ झुमका. नारद की तो भई नारदी. नारदांची काय झाली? नारदी झाली. ज्या कुंडात ते वन, त्या वनात ते कुंड निघालं, त्या वनात कोळ्याचा राजा देवर राजा नावाचा राजा शिकारीसाठी आला होता. दष्टपुष्ट, इथं पेटी बांधलेली, काळा कुळकुळीत, तसल्या येड्याला तसल्या रानात तसली देखणी स्त्री दिसली. आधीच ती येड, हिला बघून अजून येड झालं. धरलं तिच्या हाताला, नारदी म्हणल्या, तुला माहित नाही मी कोण आहे. गपे. नारदी म्हणले, येड्या, मी आताच बदलले. गपे. उडीत उडीत गेला. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक कीर्तन लेकर झाली. चांगली.